शिकवतो का या या बैलगाडा क्षेत्रात आहे ना मात करून चालत नाही. या क्षेत्रात नाट करावं पण माज ना करावं कोणी.
हं.
ते वासरू आधा दिवसामध्ये आहे पण टॉपमध्येच खेळतो आम्ही वासरू. म्हणजे आम्ही आधा दिवसा अशी गाड्या खेळत नाही, आम्ही सगळ्या टॉपच्याच गाड्या खेळतो.
हां. हं. होते का?
अडचणी आलं ना वासरू जाम खाली जा पळेल का, लोक विचार नाही पळणार, खाली आहे, असं आहे तसं आहे, असे नावं ठेवायची बैलाला.
हां. हां.
पण जर नंतर जर बैल पळा, आता अभिमान आहे आम्हाला काम वासरू आधा दिवसामध्येच आहे पण टॉपमध्ये खेळतो. आता आपल्याला म्हणजे जिद्दी शर्ती सोडत नाही, बैलाची खासियत आहे.
हां.
जेव्हा जिद्दी शर्त असते तेव्हा सर्जा पळतो आणि खूप पळतो सर्जा, जिद्दी दुपटीने पळतो. सगळ्यात निंबाळकर सरांचा पण सर्जा त्या त्या टायमाला दिसत होता वासरू, आम्ही सर्जा नाव ठेवून दिला.
हां. नमस्कार दादा.
याचा काय. नमस्कार, माझं नाव नानक संतोष डोयरे, राटोली बदलापूर.
दादा, तुमचं नाव सांगा ना. दादा, त्याच्यामध्ये तुमचा सर्जा पडला, छोटा सर्जा, त्याबद्दल काय सांगाल?
आता अभिमान आहे आम्हाला काम वासरू आधा दिवसामध्येच आहे पण टॉपमध्ये खेळतो आता.
अ, दादा, नक्की कुठून असं घेतला?
ओपनला नाव असतं आमचा. वासरू घेतला आपण जुन्नरशी घेतला, शिवनेरी गावातून वासरू घेतलं.
हां.
50,000 रुपयाला व्यवहार झाला त्याचा. 50,000 रुपये आपण वासरू आणला होता, तो जाम बारीक होता वासरू.
हां.
त्याच्यावर आम्ही मेहनत घेतली थोडी, त्याला बनवला थोडा वासरू. मग आम्ही पैरे करत गेलो चांगले चांगले.
दादा, आजचा पहिला कसा जुना होता?
आजचा पैरा जुल्ला म्हणजे ते मुरबाडचा आनंदवाडीचा एक पंकज झाडे म्हणून पोरगा आहे, त्यांनी पेरा जुळून दिला आपल्याला.
हां.
तर शेटला फोन केला त्यांनी, विनोद शेटला ना एका शब्द शेटने आपल्याला बैल दिला नाही, बोललं नाही ना.
हं.
आज पेरा केला आपण ना नियोजन केलं.
कसं वाटतं आजची गाडी गुलाल झाली तर?
आजची गाडी लय आनंदान म्हणजे लय भारी वाटतं आम्हाला, कारण की वासरू आधा दिवसामध्ये आहे पण टॉपमध्येच खेळतो आम्ही वासरू. म्हणजे आम्ही आधा दिवसा अशी गाड्या खेळत नाही, आम्ही सगळ्या टॉपच्याच गाड्या खेळतो.
हां. हं. म्हणजे एक बैल आणि एक दुसरा.
हां, एक दिवस एक बैल सांगू शर्यत केलं आम्ही, सगळ्या शर्यत एक बैल. आणि प्रत्येक या बैलाची खासियत आहे का प्रत्येक शर्यत बैल एका बैल एका परत कावच पडत नाही, प्रत्येक नवीन पर असतो बैलाला.
हं. आतापर्यंत किती पैरे झाले बैलाचे?
बैलाला झालं 20-25 पर्यंत झालं चांगलं चांगलं. आता 2 दिवसापूर्वी बार्डीचा अड्डा होता, आम्ही पडलेल्या सर्जामध्ये फेरा काढला, आम्हाला जोर झाला नाही, बिनजोडला होता आम्ही संध्याकाळपर्यंत, आम्हाला जोर झाला नाही, मग आम्ही फेरा काढला परत दिवशी पडलेल्या सर्जामध्ये, विष्णू शेटच्या सर्जामध्ये.
हं. हां. हं. तर आता तुम्ही घडवलं कसं बैलाला?
गडाला म्हणजे त्याचा मेहनत घेतली, वासरू जाम खाली होता घाबरा बिबराचा, मग त्याला आम्ही दूध वगैरे लावला, मग थोडा खुराक पाणी 2 टाईम खुराक वगैरे, गाजर वगैरे, मग तो जरा तयार झाला वासरू आणि मग पळायला लागला.
हां. हं.
मग आता दोन्ही खांदी पब्लिक त्याची खासियत आहे, दोन्ही खांदी पब्लिक, काही पब्लिकला अजिबात घाबरत नाही.
दोन्ही गाडी पब्लिक बोलतो. तर तुम्ही कसं ट्रेन केला पब्लिकचा असं?
ट्रेन म्हणजे आम्ही वासरू आणला ना, एकच फेरा मारला वासरू पब्लिक पळाला, तर आम्ही एक दोन एक बैल आपला दत्ता पालेगावचा, त्याच्या गाण्यामध्ये बैल शिकवले आम्ही.
हां.
त्याच्यामध्ये दोन्ही गाडी पब्लिक शिकून घेतला बैल, म्हणजे 2-4 गाड्या केल्या आम्ही आधी, म्हणजे आस्ते आस्ते मोठ्या मोठ्या गाड्या खेळायला लागलो आम्ही.
दादा, तुम्हाला स्टार्टिंगला पहिला अडचणी आल्या होत्या का? होत्या का?
अडचणी आलं ना वासरू जाम खाली जा पळेल का, लोक विचार नाही पळणार, खाली आहे, असं आहे तसं आहे, असे नावं ठेवायची बैलाला.
हां. हां.
पण जर नंतर जर बैल पळायला लागला तर ज्या ज्या फोन यायला लागले, पैरायला का शेट भेटेल का बैल, करायचा का पैरा आपण असा, तर आम्ही नाही ना बोललो, आम्ही सगळ्यांना बैल देतो आम्ही.
तर आता छोटं सर्जा काय बोलतात?
छोटा सर्जा म्हणजे आमचा एक ठाकूर पाडवाल्यांचा पण एक मोठा सर्जा आहे, तर तो सर्जा ना यो सर्जा आम्ही असं त्या बघून नाव ठेवलं का बारका सर्जा म्हणून, कारण की तो आता ट्रेन चालू होता ना सगळ्या, तर निंबाळकर सरांचा पण सर्जा त्या त्या टायमाला दिसत होता वासरू, आम्ही सर्जा नाव ठेवून दिला.
हां. हां.
याचा खरा नाव श्यामा आहे बैलाचा, आम्ही सर्जा नाव ठेवलं याचा.
हां. दादा, गाडी कोणाच्या नावाने पळते?
गाडी पलते सुनील दामू सोरकादे चिखले ठाकूरपाडा आणि प्रणय शेठ खोत PK form Ratoli यांच्या नावाने पलते, दोघांमध्ये बैल आहे.
हां.
तर दादा, आता तुमच्या आमने किती बैल आहेत?
आमच्या दावणी आता आहेत 4-5 बैल आहेत. ठाकूर बैल एक मोठा सर्जा म्हणजे आमच्या राठोडला यो आहे, मारुती म्हणून एक वासरू आहे, एक नखऱ्या म्हणून आहे राठोडचा नखऱ्या, एक शिवराज आहे, एक रॉयल म्हणून बैल पण आहे.
हां. दादा, आता सीझनला किती गोल झाले बैलाचे?
आता भरपूर गुन्हे झाले, म्हणजे 25-26 गुन्हे झाले असं बैलाचा. त्यातल्या 4-5 शर्ती हारल्या आम्ही, तर पण बैलाच्या चुकीमुळे जरा सुट्टीच्या गाडी आमच्या चुकीमुळे बैल हारला, <clears throat> बाकी बैल गुलालाच आहे.
दादा, पराभव काय शिकवतो तुम्हाला?
पराभव शिकवतो का या बैलगाडा क्षेत्रात ना मात करून चालत नाही. या क्षेत्रात नाद करावा पण मात नाही करावा कोणी.
की पराभवाने काही माणसं खचून जातात.
कसून आम्ही नाही खचलो, कावाच नाही खचलो, कारण आम्हाला माहिती आहे आज जर आमचा बैल हरला तर उद्या दुपटीने पण त्यांचा
त्याचा स्पीड कुठून लागतो, खालून लागतो का?
स्टार्ट पॉईंट जसा जसा खालची स्पीड आहे तसा वार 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 जसं जोपर्यंत बैल सूट तोडत नाही ना तोपर्यंत बैल कमी होणारच नाही.
बैलाला आड्यात किती आता?
अड्ड्यात आम्ही पण आरामतून आठवड्यातून काढतो किंवा 4 दिवसातून काढतो बैल. आम्ही लगेच लागोपाठ बैल पळवत नाही, आरामतून काढतो बैल आम्ही.
दादा, तुम्हाला सुट्टीला कोण असतात बैलाची?
सुट्टीला आम्ही अजय डावरे, अनिकेत सोरकादे स्वतः मालक, मी असतो स्वतः सोडायला, सगळी पोरं असतात आमची, सुमित भाव्या, दादू आमचा बाबू.
सुट्टीला कसा आहे बैल?
सुट्टीला मस्ती करतो, आता मस्ती करायला लागला हल्ली खूप, तो जरा ताकद वाढली त्याच्या अंगात तर मस्ती करतो, जरा पोरं लागतं जरा मस्ती करतो तो.
हां. का बैलाच्या स्वभावाबद्दल काय सांगाल?
स्वभाव म्हणजे एकदम मायाळू स्वभाव आहे त्याचा, तो मारी बिरी काहीच नाही, फक्त जीवाला घाबरतो जरासा बैल. तुम्ही चोरायला गेला चोलून देईल काय नाही, तुम्ही एका जर सोडून दिला बैल सर्जा इकडे तर सर्व इकडे पळेल, फक्त जीवाला घाबरतो तो.
हां. हां का?
त्याला आसूड वगैरे मारला ना तर मग पळून जाईल तो, असा विषय त्याचा. मारत नाही काय नाही बैल.
दादा, सर्जानी या सीझनमध्ये तुम्हाला आठवणीतली शर्यत कोणती असेल?
आठवण शर्ती बोनोलीला झाली आमची, परत आज या अड्ड्यात झाली, पिसर, परत काकडोलच्या अड्ड्यात झाले, अशा भरपूर अड्ड्यात आम्हाला बैलांना गुलाल मिळून जिद्दी शर्ती सोडत नाही, बैलाची खासियत आहे.
हां.
जेव्हा जिद्दी शर्त असते तेव्हा सर्जा पळतो आणि खूप पळतो सर्जा, जिद्दी दुपटीने पळतो.
दादा, गाडीवर ड्रायव्हर कोण असतो तुमच्या?
गाडी असतो आमच्या साहिल दुर्गे म्हणून एक पोरगा आहे, असे भरपूर पोर आहे, कुणाल ड्रायव्हर असतो, परत आजचा दिनेश ड्रायव्हर होता, महेश कालन बोरपाड्याचा, असे आमचे फिक्स नसतो ड्रायव्हर, पण सगळे आपले जीवाभावाचे ड्रायव्हर मित्र आहेत सगळी, कोण पण बसतो आपल्या गाडीवर.
हां. हां. दादा, तुमच्या पाठीमागे मित्र परिवार असतो, त्याबद्दल काय सांगाल?
मित्र आता घरची सगळी माणसं आपली, सगळी मित्र बरोबर राठोलीची आणि ठाकूरपाडी सगळी पोरा मिक्स आपली, राठोली गाव आणि ठाकूरपाडा, चिखली ठाकूरपाडा.
हां. दादा, तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट कसा आहे?
घरच्यांचा सपोर्ट आहे ठीकठाक आहे. आता घरी घरून नुसते फोन करतायत का झाली का जिंकली का, व्हिडिओ पाठवा, फोटो पाठवा बैलाचे, सगळे आनंदात आहेत, त्यांना समजलं का शर्यत झाली तर नुसतं सारखं फोटो वगैरे पाठवा.
हां. दादा, तुम्ही काय सांगा सर्जाबद्दल?
आता सर्जा आमचा आताच वरती वरती येत चाललेला आहे आणि त्याचा आताच पल वाढत वाढत चाललेला आहे. अजून आम्हाला अजून अपेक्षा आहे त्यांना का तो अजून आमच्यासाठी आमचं अजून नाव करेल आणि सुनील दामू सोरकादे हा नाव अजून वरती नेईल आमचा.
दादा, तुमच्या याच्या अगोदर बैल होती का?
हो, ते आमच्या घरी एक मोठा एक आहे, एक छोटा मोठा सर्जा आहे आणि याच्या आधी आमच्या एक DSPचा सरपंच आपण तर तो पण आम्हीच दिलेला आहे आणि एक पप्पू शेठ मांगरुल यांचा तो लक्ष तो पण आम्हीच दिलेला आहे.
हां. हां. हां.
आमच्या दावणीला खूप बैल झालेले आहेत, सगळी टॉपचे झालेले आहेत.
हां.
खानदानी शौक आहे आमचा, परंपरा आहे.
हां का?
तर दादा, अजून काय सांगा सर्जाबद्दल तुम्ही?
हो, इथूनच आमचं एवढं नाव केलंय तर अजून पुढे अजून करावं नाव.
भरपूर अपेक्षा आहेत बैलाकडून पुढे अजून आम्हाला.
आणि आमच्याकडे टॉपचा अजून एक सर्जा पडलाय घरी.
हा, आमची स्वतःचीच गाडी आहे, ती पण आमची टॉपलाच गाडी आहे.
पुढच्या मैदानात पालताना दिसेल.
हा.
पुढच्या मैदान तुम्हाला ती गाडी पलताना दिसेल काही काही म्हणजे आता बुधवारपर्यंत किंवा रविवारी.
ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल.
चालेल. धन्यवाद.